नमस्कार. आपल्या देशामध्ये निरनिराळे सण साजरे केले जातात. त्याचप्रमाणे आषाढ अमावास्येला जी दीप अमावास्या येते त्या दिवशीसुद्धा आपण दीपकांची पूजा करतो. दिव्याचं महत्त्व काय? दिवा हा यशाचं, आनंदाचं आणि प्रगतीचं म्हणजे उत्साहाचं प्रतीक आहे. ते दिव्याची पूजाच का करता? त्याची एक कहाणी आहे. तर आता मी ती कहाणी तुम्हाला सांगते. ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. एक दिवस तिने घरातला पदार्थ चोरून स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला आणि आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला की हा आपल्यावर उगाच आळ घाला आहे, तेव्हा आपण हिचा सूड घ्यायचा. म्हणून त्या उंदरांनी रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू, दीर, नंदा, जावा सगळ्यांनी तिची निंदा केली आणि तिला घरातून हाकलून दिले. तिचा रोजचा नियम असा असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, दिवे स्वतः लावावेत, खडीसाखरेनं त्यांच्या ज्योती साराव्या. दिव्याच्या अवसेच्या दिवशी त्यांची चांगली पूजा व चांगला नैवेद्य दाखवावा. ती घरातून गेल्यावर हे सर्व बंद पडले. पुढे अमावास्या आली. त्या दिवशी दिव्याची अवस होती. राजा शिकारीहून परत येताना एका मोठ्या झाडाखाली विसावा घेण्यासाठी थांबला. तेव्हा त्याला एक चमत्कार दिसला. आपल्या गावातले सर्व दिवे अदृश्य रूपाने झाडावर येऊन बसले आहेत व कोणाच्या घरी जेवावयास काय केले व कशी पूजा मिळाली वगैरे त्यांच्या आपापसात गप्पा चाललेल्या होत्या. सर्व दिव्यांनी आपल्या आपल्या घरची घडलेली हकीकत सांगितली. शेवटी राजाच्या घरचा दिवा आपली हकीकत सांगू लागला. बाबांनो, काय सांगू, मी या गावच्या राजाच्या घरचा दिवा आहे. दरवर्षी सर्व दिव्यात मी मुख्य असायचो, पण यंदा माझ्या इतका अभागी कोणीच नाही. मला फार कष्टात दिवस काढावे लागत आहे. त्याला कारण असे की राजाला एक सून आहे. तिने एक दिवस घरातला पदार्थ चोरून खाल्ला व आपला आळ तिने उंदरांवर टाकला. इकडे उंदरांनी विचार केला की आपल्यावरचा हा खोटा आळ घातला आहे, तेव्हा हिचा सूड घ्यावा म्हणून त्यांनी रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली व घरातून हाकलून दिली. म्हणून मला हे दिवस आले आहेत. ती दरवर्षात ह्या सणाच्या दिवशी माझी मनोभावे पूजा करायची. ती जिथे असेल तिथे खुशाल असो, असं म्हणून त्यांनी तिला आशीर्वाद दिला. हा सर्व प्रकार राजाने स्वतः ऐकला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्यांची खात्री झाली. घरी आला व सर्वांना विचारले की कोणी प्रत्यक्ष पाहिलं आहे का? मग तेव्हा राजाला उत्तरच मिळाले नाही. राजाने मेना पाठवून तिला घरी आणले व झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. सर्व घराचा अधिकार तिला दिला. मग सुखानं ती रामराज्य करू लागली. जसा तिला दीपक प्रसन्न झाला तसा आपल्यालाही हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर आता या दिवशी आपणसुद्धा घरामध्ये आपल्या घरात जे दिवे आहेत, आता तर इलेक्ट्रिकचे दिवे आहेत, पण समई, पणती, उदबत्तीचं घर जे काय असेल आपल्याकडे छोटे मोठे दिवे, तर ते घासून पुसून साफ करून पाटावर ठेवून त्यांची मनोभावे पूजा करावी आणि गोडधोडाचा नैवेद्य दाखवावा, अशी ही दीपक अमावास्येची प्रथा आहे.